नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त अशी न गॅस पेटवता न पाणी वापरता मस्त अशी तिरंगा बर्फी. तर इथं मी त्याच्यासाठी साहित्य घेतले बघा. हे डेसीने कोकोनट घेतलेले आहे आपण एक वाटी भरून. एक वाटी भरून इथं आपण मिल्क पावडर घेतली. एक वाटीला थोडी कमी आपण इथं पिठी साखर घेतलेली आहे. पाच ते सहा चमचे आपण ही दुधावरची घट्ट साय घेतली. आपल्याला लागणार इथं बदाम, सात ते आठ बदाम घेतलेत आपण. थोडा आपण इथं कलर घेतलेले आहेत, ऑरेंज कलर घेतलाय, हिरवा कलर घेतलाय खाण्याचा. इथं आपण व्हॅनिला घेतलाय एक अर्धा चमचा. तर आता आपण इथं रेसिपीला सुरुवात करतोय. सगळ्यात आधी आपण इथं हे ज्या इथं किसलेलं खोबरं डेसिनेट कोकोनट ते घेतलेलं आहे. ह्यामध्ये आपण टाकतोय ही एक वाटी आपण इथं दूध पावडर घेतली ती इथे टाकतोय आपण पिठी साखर. पिठी साखर थोडी बेताने टाकायची कारण आपलं जी दूध पावडर आहे ती गोड असतीच. पाव वाटी मी इथं पिठी साखर टाकून घेतलेली. आता हे छान आपण इथं मिक्स करून घेतोय. खूप झटपट होणारी ही तिरंगा बर्फी आहे, मस्त होती, छान होती. व्यवस्थित आपण हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये टाकूया आपण हा अर्धा चमचा व्हॅनिला घेतलाय. ह्याच्या ठिकाणी तुम्ही वेलदोड्याची असे कुटून जरी टाकले पाच सहा तरी पण चालतात. मस्त हे मिक्स करून घेऊया. आता सगळं साहित्य आपलं छान मिक्स झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. वास पण खूप छान सुटलेला आहे ह्याचा. आता ह्यामध्ये टाकतोय आपण ही जी आपण साय घेतलेली ती पाच ते सहा चमचे. ह्याच्यामुळे काय होईल, जे आपण जे बर्फीचं जे सारण बनवणार आहे पीठ ते छान मस्त होईल. त्या ठिकाणी तुम्ही अगदी कोंबट दूध घेतलं तरी चालू शकतं. तर बघू शकता तुम्ही इथं आपण हे पाच चमचे अशी घट्ट दुधावरची साय टाकलेली, ती थोडी आपल्याला इथं अपुरी पडलेली आहे. त्यासाठी आपण इथं दूध घेतलंय मी कोंबट, ते आपण इथं टाकूया. दोन चमचे पहिल्यांदा दूध टाकते मी, हळूहळू टाकायचं नाही तर एकदम आपलं जे हे मिश्रण आहे ते पातळ व्हायला नको आहे. व्यवस्थित आपल्याला बर्फी सेट झाली पाहिजे असं टाकायचं, नाही तर मिश्रण व्हायचं आपलं पूर्णपणे. खूप छान बर्फी होती ही.
पुन्हा दोन चमचे आपण याच्यात दूध टाकलेले, म्हणजे एकंदरीत आपण इथं पाच चमचे साय टाकले आणि चार चमचे इथं दूध टाकलेले. मस्त असं चांगलं ह्याला मळून घ्यायचं इथं. बघा आपलं पीठ किती छान झालेलं आहे इथं, बघू शकता तुम्ही, अगदी खव्यासारखं पीठ झालेलं आहे. आता आपण ह्या पिठाचे तीन गोळे समान बनवून घेऊया. तर अशा प्रकारे आपण तीन पिठाचे छान असे एकसारखे गोळे तयार करून घेतलेले आहेत. मस्त ह्याला तेल पण सुटले बघा हाताला खूप छान असं. खाण्याचे कलर घेतले, ऑरेंज कलर घेतलेला आहे. मस्त आपण हा ऑरेंज कलर आता इथं मिक्स करून घेतलेला आहे. आता त्याआधी इथं आपण जरा स्वच्छ हात धुवून घेऊ, म्हणजे तो कलर आपला मिक्स होणार नाही दुसऱ्या कलरमध्ये. आता आपल्याला ह्याच्यात हा हिरवा कलर मिक्स करून घ्यायचा आहे. तर पण इथं व्यवस्थित मिक्स झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर आता आपलं बर्फीचं हे मिश्रण आहे हे पूर्ण तयार झालेलं आहे तीन कलरचं. आपण इथं केकचं भांडे घेतलंय. आता आपल्याकडे बटर पेपर नाहीये खरं तर उपलब्ध, मग आपण इथं हा साधा पेपर घेतलाय. मी ह्या आकाराचा इथं पेपर कापून घेतलेला आहे. तर त्याला आता आपण इथं तूप घेतलेलं आहे, हे पूर्ण असं इथं लावून घेऊया, म्हणजे आपला बटर पेपर घरीच तयार होईल छान असा. कसं होतं की नवीन नवीन रेसिपी आपण बनवत असतो, काही गोष्टी आपल्याकडे पटकन उपलब्ध नसतात, मग असं काहीतरी करून मग ते रेसिपी पूर्ण करावी लागते आपल्याला. अशा प्रकारे हा मी बटर पेपर आता इथं तयार करून घेतलाय, बघू शकता तुम्ही. आपण जरा थोडा साध्याच एक कागद घेतला कोरं पान आणि त्याला हे इथं तूप लावून आपला बटर पेपर रेडी झालेला आहे इथं मस्त असा. तर बघू शकता हा बटर पेपर मी घरच्या घरी तयार केलेला आहे, छान असा मस्त झालाय. पुन्हा केशरी कलर घेतलेला आहे, छान असा जरा हातावर त्याला आपण पूर्ण असं प्रेस करून असं मऊसूत करून घेऊया.
आता आपण इथे हे मिश्रण अगदी वाटीच्या प्रमाणात बनवलेले आहे, जास्त काही बनवलं नाही, त्यामुळे मी अर्ध्यावरच हे मिश्रण असे लावते, म्हणजे आपल्या रेसिपी पुरत्या बर्फी तयार होईल. आपण इथं हात धुवून घेऊया, म्हणजे आपला व्हाईट कलरला दुसरा कलर मिक्स होणार नाही. आता इथं हा पण आपण असा हातावर चांगला मळून घेऊया. आता इथं आपण हा हिरवा कलर आहे तो पण ह्याच्यावर आता असं हलक्या हाताने थोडासा प्रेस करून घ्यायचा. इथं तिन्ही कलर एकावर एक मस्त इथं लावून घेतलेले आहेत बर्फीचे छान असे. शकता भांड्यातच आपली बर्फी खूप छान दिसते. तर आता हिला आपण एक दहा मिनिटं फ्रीजला आपण हिला सेट करायला ठेवूया आणि नंतर याच्या आपण वड्या करूया. तर बघू शकता तुम्ही दहा ते पंधरा मिनिटं आपण ही बर्फी सेट व्हायला फ्रीजला ठेवली होती, छान अशी सेट झालेली आहे. आता हिला आपण काढून घेऊया. तर बघू शकता मस्त आपली ही बर्फी छान झालेली आहे, मस्त खूप मस्त वाटते एकदम. अगदी विकतची जशी स्वीट होम मधनं आपण बर्फी आणतो त्या टाईप आपली ही बर्फी तयार झालेली आहे. न गॅस पेटवता न खवा घालता मस्त अशी आपण हिचे मस्त पीसेस करून घेऊया छान असे. हम्म. तर आता आपण बर्फीचे मस्त पीसेस तयार करून घेतलेले आहेत. आपण इथं एक पीस असा छान असा काढून घेऊया. तर बघू शकता वाटते का नाही अगदी स्वीट होम मधनं आलेली आणलेली आपण ही बर्फी छान अशी अगदी विकतच्या बर्फीसारखी मस्त ह्याला टेक्स्चर आले, खायला पण खूप छान लागते ही. मस्त अशी आपली बर्फी ही एक अर्ध्या तासातच छान तयार झालेली आहे.
इथं बघू शकता आपण एक बर्फी तुम्हाला आपण मस्त तोडून दाखवूयात. बघा मस्त अगदी झाली आहे. वाटते का नाही मिठाईच्या दुकानातली मस्त बर्फी आपली तयार आहे. इथं तुम्ही बघू शकता आपली वीस ते पंचवीस मिनिटात मस्त अगदी खव्यासारखी बर्फी तयार झालेली आहे. अगदी जशी काय आपण ही एखाद्या बिकानेर किंवा कुठल्या स्वीट होम मधनं ही आणलेली आहे ताजी ताजी बर्फी खूप छान झाली आहे. चवीला पण तशीच आहे अगदी. अगदी न गॅस पेटवता कुठलेही कष्ट नाही किंवा कुठलाही राडा नाही काही नाही. अगदी घरच्या साहित्यात मस्त ही बर्फी छान होऊ शकते. अगदी पंधरा ऑगस्ट निमित्त आपण ही बर्फी तयार केलेली. तुम्ही अशी बर्फी घरी नक्की तयार करून बघा. आणि जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट पण करा. धन्यवाद.
बेगावली काय?